इथं गर्दी करू नका, ह्या स्टेजवर गर्दी करू नका, मोडेल बिडेल. <laughs> एक वेळेस सगळ्यांनी आपण परत एकदा जय जयकार करूया हनुमंताचा. बोलो बजरंग बली की. हात वरती करून मोठ्यानं बोलो बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की जय. श्रीराम. हो हलगीवाले थांबा, काय झालंय? सिकंदर आला आणि त्याला लय करंट आलाय. थांबा की राव. अत्यंत हुशार आणि बुद्धिमानी पैलवान. एक इतिहास घडवला सिकंदर शेखनं. शिट्ट्या मारू नका, तो फोड झाला की मागाशी. इथं कशाला शिट्ट्या मारताय? हो बघा, जमलं तर आपल्या घरात एखादा असा तयार करा, आपल्या पोरांसाठी प्रेक्षक थांबलं पाहिजे 4-4 तास. सिकंदरनं सांगितलं कोण कोणासाठी 2 मिनिटं थांबत नाही, 4 तास थांबलेलं आहे प्रेक्षक. जनसागराचा महासागर झाला भिगवणला. या जनसागराला उधाण झालेला आहे. संपूर्ण यात्रा कमिटी आलेली. टाळ्या करा यात्रा कमिटीसाठी सगळ्यांनी. हो हो हलगीवाली हो. अजय बन्नावाला हात उपर करे पेलवानजी, पुऱ्या उंचीचा आणि सर्व परिचित सगळ्यांचा आवडता सिकंदर शेख, महाराष्ट्र केसरी, फुलगावच्या अधिवेशनमध्ये एक दैवित्यमान कामगिरी करणारा हा पैलवान. पंच कोण? रणजित भैया पंच आणि महाराज चॅम्पियन दत्ताबा गायकवाड वसात पंच राहणार आहेत. बाकीचे सगळे बसून घ्या, आता बसून घ्या. बनकर वसात, बनकर वसात, या या या. संदीप चालू आहे ना? कुस्ती नंबर 1 ची एक नंबर कुस्ती लागते सगळ्यांच्या समोर, सगळ्यांच्या साक्षीनं. श्री भैरवनाथ यात्रा उत्सव कमिटी यांनी आयोजित केलेल्या कुस्ती मैदानमध्ये काळ्या लांगेचा अजय बन्नावाला लढतोय सिकंदर शेख बरोबर. लहान पैलवान माग सरका. सुरुवात झाली कुस्तीला, जोश आणि जल्लोष चालू झाला.
आरोळ्या चालू झाल्या बाहेरून, शिट्ट्या मारू नका, हा कुस्तीचा फड. अनेक फडांमध्ये माणूस रंगून जातो, पण आज कुस्तीच्या फडामध्ये मराठी माणूस रंगून गेलेला. कुस्तीचा फड, ऊसाचा फड, कीर्तनाचा फड, तमाशाचा फड, फडाफडामध्ये फरक आहे, पण कुस्तीचा फड चाललेला आणि त्या फडामध्ये आपण सगळे जण रंगून गेलेलो आहे. एकेरी पट काढला अजय बन्नावालानं. हरियाणाचा पैलवान हजारो किलोमीटरचा अंतर कापून भिगवणला पोहोचलेला आहे. पट काढण्यात महशीर दिसतोय. सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे कुस्तीकडं. फोटोग्राफर टपलेले तो क्षण टिपण्यासाठी. लाईव्ह मैदान चाललेलं आहे. कुस्ती सम्राट यूट्यूब चॅनल, आपली कुस्ती यूट्यूब चॅनल बघा. तुम्ही जुन्या कुस्त्या हुडकायच्या असतील तर आपली कुस्तीला हुडका आणि हिंद केसरी यूट्यूब चॅनल. आत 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 का कालवा करताय? एक वर्षात आणि 2 वर्षात सिकंदर एक नंबरला खेळत नाही. 10, 12, 13 वर्ष झालं कष्ट, मेहनत, चिकाटी, कष्टाच्या जोरावर अनेक प्रसंग आले, त्या प्रसंगावर मात केली सिकंदर शेखनं. अनेक अडचणी आल्या, त्या अडचणीवर मात केली सिकंदर शेखनं. अनेक जण बोलले, त्या बोलण्याकडे कधी लक्ष दिलं नाही सिकंदर शेखनं. अनेक समस्या आल्या, त्या समस्यांना तोंड दिलं सिकंदर शेखनं. खडतर परिस्थितीतून मोठा झाला. आज चांगले दिवस आहे सिकंदरला. वडील हमाली करायचे नाही असं नाही, पण बालेवाडीला महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा झाल्या, तिथंच सांगितलं सिकंदर आता वडिलांना हमाली बंद करायला सांग. नाही नाही म्हणला सर, सांगितलेलं आहे, वडील हमाली करत नाहीत. आज चांगले दिवस आलेले आहेत कुस्तीला. रोज कुस्त्या सिकंदरच्या. आता सिकंदरनं त्याच्या तोंडाने सांगितलेलं ही दुसरी कुस्ती 7 ते 8 वेळेला माझ्या समोर होता मागच्या 15 दिवसापूर्वी. पुण्यात रोज कुस्ती आहेत, तिथं एक नंबरला कुस्ती हमखास. निमगाव केतकीची गाडी निघाली, नोंद घ्या. काय होतंय आजोबा?
शांतता, स्तब्धता, लढण्याची ऐट आणि त्याची ती खासियत आहे. काकेत हात घालून कब्जा घेतला सिकंदरनं अजयचा. खरोखर मैदान अंतिम टप्प्यात आहे. हो हो मामा, थवा शांत. शेजारी साहेब बसले. शाहिद कुठे? शांतता आणि स्तब्धता. भिगवण आज कुस्तीमय झालेला. यात्रा कमिटी, उत्सव कमिटी धन्यवादास पात्र. एवढी शांतता कुठल्या कार्यक्रमाला असते का? यात्रा कमिटी, कुस्तीच्या मैदानाला शांतता आणि स्तब्धता. संपूर्ण हिंदुस्थानचा आयडॉल महाराष्ट्र केसरी सिकंदर शेखनं कब्जा घेतलेला. फुलगावच्या अधिवेशनमध्ये कीर्तिमानी केली. अवघ्या 25 सेकंदात विजय मिळवला चितपट कुस्ती करून. प्रत्येकानं अंदाज बांधला होता दत्ता गायकवाड असाल, बरोबर आहे का? अंदाज चुकवला याच सिकंदरनं. कुस्ती झाली आणि दुसऱ्याच मिनिटाला वरुण राजाचं आगमन झालं. असा इतिहास घडवला फुलगावला, हवेली तालुक्यात, पुणे जिल्ह्यात सिकंदर शेखनं. प्रत्येक जण त्या परमेश्वराकडे प्रार्थना करत होता.